AMRAVATI जिल्ह्याच्या भातकुली तालुक्यातील बैलमारखेडा ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या दगडागड येथे भीषण पाणी टंचाईला गावकऱ्यांना सामोरे जावे लागत आहे. या गावाला 8 ते 10 दिवसानंतर पाणीपुरवठा हा महाराष्ट्र जीवन प्राधिकरण करीत असल्याने दगडागड येथील शेकडो संतप्त नागरिकांनी महाराष्ट्र जीवन प्राधिकरण कार्यालयात प्रहार जनशक्ती पक्षाच्या नेतृत्वात धडक दिली. यावेळी संतप्त नागरिकांनी अधिकाऱ्यांना धारेवर धरत योग्य नियोजन करून सुरळीत पाणीपुरवठा सुरू करा या मागणीसाठी AMRAVATIच्या पाणीपुरवठा अधिकाऱ्यांच्या कार्यालयात ठिय्या आंदोलन सुरू केले.
गेल्या 2 ते 2.5-3 वर्षापासून भातकुली तालुक्यातील दगडागड हे गाव आहे. दगडागड गावात MGPचे जे पाणीपुरवठ्याची योजना आहे, परंतु 108 गावाची, परंतु 3 ते 4 वर्षापासून तेथे आठवड्यातून 15 दिवसातून एक वेळ नळ येते आणि आम्ही वारंवार आंदोलन केले. तिथले भगिनी महिला तिथं येऊन दरवर्षी येतात. दरवर्षी उन्हाळ्यात हा प्रश्न सुरू होतो आणि तो निकाली हे काढण्यास हे असमर्थ आहे, सर्व अधिकारी असमर्थ आहे. म्हणून आज तेथील महिलांनी एकच निश्चय घेतला की जिथपर्यंत आम्हाला नियमित पाणी पुरवठा होणार नाही. आज 12 दिवसापासून त्या गावात पाणी नाही, गुरे ढोरं उपाशी तहानलेले आहे. आम्हाला दुरून पाणी आणावं लागते, लेकरं बाळं सर्व तिथे तहानलेले आहे. म्हणून या सर्व मजीपाच्या मनमानी कार्यक्रमाला, त्यांच्या कारभाराला कंटाळून आज सर्व महिला भगिनी त्या गावातील फक्त आज महिला भगिनींनी ठिय्या आंदोलनाचा इथं आता सध्या सुरूच आहे, ठिय्या आंदोलनाचा निर्णय घेतला. जर यांनी उद्यापर्यंत जर तो सुरळीत पाणीपुरवठा केला नाही आणि त्या गावाला नियमित पाणीपुरवठा जर दिला नाही तर आम्ही उद्यापासून या कार्यालयातील सर्व अधिकाऱ्यांना घेरू, त्यांना बाहेर जाऊ देऊ नये आणि आम्ही स्वतः त्यांना आतमध्ये घेऊन त्यांना कोंडून घेऊ जोपर्यंत या गावाला न्याय मिळणार नाही आणि नियमित पाणीपुरवठा होणार नाही.
AS news महाराष्ट्रकरिता AMRAVATI येथून रुपालीसह अनिल साखरकर.